पोळा हा का साजरी करतात, कशासाठी साजरी करतात, तर चला जाणून घेऊया पोळा सणाबद्दलची माहिती. पोळा म्हणजे बैलांसाठीचा सण. शेतीत राबणाऱ्या बैलांच्या कष्टांची जाण ठेवून त्याचा सन्मान करणे हा सणामागचा मोठा उद्देश आहे. साजरी करण्याची पद्धत. शेतकरी बैलांना हार घालून सजवतात, त्यांना विशेष पदार्थ अर्पण करतात आणि त्यांची पूजा करतात. गावात मिरवणूक काढली जाते, त्यात ढोल, ताशे, सनई वाजवले जाते. या दिवशी बैलांना नांगरांपासून आणि शेतीच्या कामांपासून सुट्टी दिली जाते. कालावधी. हा सण श्रावण महिन्याच्या पिठारी अमावस्येच्या दिवशी येतो. वर्षभर बळीराजा खांद्याला खांदा लावून शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीतील बहुतांश सण हे शेतीशी निगडीत आहे. त्यातील एक प्रमुख सण म्हणजे हा पोळा. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणाबरोबरच श्रावणात पिठारी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी पुरणपोळीचा बेत असतो आणि बैलांना छान प्रकारे सजवून पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढतात. या दिवशी बैलांना शेताच्या कामासाठी सुट्टी असते. असा सर्जा राजाचा सण म्हणजेच पोळा. पोळा किंवा बैलपोळा हा श्रावण अमावस्येला किंवा भाद्रपद अमावस्येच्या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलाचा सण आहे. हा सण महाराष्ट्रातील विशेषतः विदर्भात मोठ्या उत्साहात साजरा करतात. पोळा हा श्रावण महिन्यातील अमावस्येला किंवा भाद्रपद महिन्यातील अमावस्येला साजरा करतात. चैनल को लाइक, शेयर एंड सब्सक्राइब ज़रूर करें. Thanks for watching my videos.